नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी 12:30 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरले आणि नळांना पाणी आलेलं होतं. 3 दिवसांनी पाणी आलं, त्याच्यामुळे ना सर्व कामं मी नाही पहिले पाण्याचे कामं करून घेतले. झाडू, पोछा, टॉयलेट, बाथरूम, बाहेरचा पोर्च धुतला, सर्व पाण्याचे कामं आवरून घेतले. आणि मग गुड्याने ना काय केलं, तिला पावभाजी खायची होती, तर पावभाजीची पूर्ण तयारी केली माझी गुड्याने. मसालेसुद्धा तिनेच काढून घेतलेले, तर तुम्हाला दाखवते. तीच पावभाजी बनवते. म्हटलं आज तूच बनव बाई आणि मी तुला मसाले वगैरे काढून देते आणि बनव तू पावभाजी, तोपर्यंत मग माझे कामं पण आवरतील. आता मी थोडीशी फ्रेश झाली घरातले सर्व कामं आवरून आणि गुड्या राणी बनवते पावभाजी. हे बघा, गुड्या राणी बनवते पावभाजी. आणि आज सर्व माझ्या माऊने केलेलं आहे, सर्व टोटल मसाले वगैरे काढून. हे बघा, कांदे, टमाटे. टाक बेटा, आता मसाले टाक. आणि तिला जसं जसं सांगत चाललं ना तसं तसं करते ती. गॅस आता हां टाक, आता हलवून घे.
मम्मा, हे ना वाकडे आहे.
वाकडे असं कर. चला, असं हलवत राहायचं. वास भारी येतोय बघ पिलू. एवढं काम केलं, पूर्ण काम तू केलं मी.
ते वाकडे होऊन जाते तिकडे.
वाकडे होऊन जाते.
हा.
पकड घे ना, पकड. तोपर्यंत मी कांदे वगैरे कट करून देते तुला. कांदे साफ करून ना, खराब कांदे होते थोडेफार वरती, तर ते कांदे म्हटलं पहिले वापरून घेते आणि मग असे खराब खराब काढून घेते आणि चांगले कांदे आपल्याला यूज करता येतात मग ते. बस होऊ दे. तर ते बघ, मसाला जळून जाईल ना. वास इतका भारी येतोय ना ताई. माझ्या माऊच्या हातची पावभाजी आहे आज. पावड्या हो.
टाक आता. काय? तेल सुटेपर्यंत मस्त भाजत राहायचं. आणि आता जर पावभाजी बनवली ना, तर सकाळ संध्याकाळ पावभाजी होते, खाऊन घेता मुलं. आणि आजचं वातावरण आहे ना, खरंच पावभाजी खाण्यासारखं जे वातावरण, थंड वातावरण आहे मस्त. पाव गरम करून आता बसतो आम्ही जेवायला आणि तुम्हाला आजचं वातावरण दाखवते जळगावचं. वरती जाऊ आपण, वरून दाखवते मी तुम्हाला आजचं वातावरण. तुम्हाला दाखवते मी आजचं वातावरण कसं आहे आपल्या जळगावचं. खूप भारी. पण खूप नुकसान होते शेतकऱ्यांचे, खूपच. काय ग? काय म्हणताय पप्पा? मोटर बंद केली का हो?
नाही अजून.
हा?
पाणी चालू आहे का त्यांनी?
हा.
खाली पडेल नाही का?
तुम्ही म्हणे भराय ना म्हणे.
वरती आले होते आणि वरती आहे ना बघा झाडांना पाणी टाकून पोर्च वगैरे धुवून गेले होते ते सकाळी आणि मग ड्युटीला गेले होते. हे बघा पाणी साचलेलं होतं कालचं. 1 वाजेचं वातावरण दुपारचं आणि सर्वीकडे मुलं खेळताय, इकडे पण खेळत आहे, मागे पण खेळत. हे बघ. चल. जेवण करून झालंय, कृष्ण आला आता आणि गुड्याची चालू आहे कलाकारी करणं. तुम्हाला दाखवते काय कलाकारी करते गुड्या माझी. अशी दुपारच्या भरे आहे ना हिची कलाकारी चालते दुपारी. काय बनवते पण फॅन का मग काय बनवते?
काय ते?
केस आहे कसे घातले गुड्या तू? अ गुडो केस बघ कसे घातले शेंडी करून. दाखव ना ग, दाखव ना ग कसं फिरता येतं.
तू असेल कुठेतरी पडलेलं, मला तर नाही माहित.
मला विटरा द्या ना.
अरे घे ना, तिथं कुठं असेल ना बाई.
नाही ना.
मला नाही माहित ना.
द्या ना.
वरती बघून ये, वरती कुठं पडलेलं आहे.
मम्मी फेविक्विक आणेल.
इथला माहित नाही तू.
तिथं आहे ना ग. जेवण करून झोपली तर इतकी भारी झोप लागली मला. आणि तेव्हा आहे ना थंड वातावरण होतं जेव्हा मी झोपली तेव्हा. आणि नंतर इतकं कडक ऊन पडलं म्हणे, हे सांगत होते मला, खूपच कडक ऊन होतं म्हणे संध्याकाळपर्यंत. आणि मला डायरेक्ट 5 वाजता जाग आली. यांनी पण झोपू दिलं, हे पण घरी होते तर. तर आता मी घरातले सर्व कामं आवरून आत्ता 6:30 वाजता आहे बघा. कामं काहीच नव्हते, फक्त थोडे भांडे होते आणि संध्याकाळचं झाडू पोचा हेच होतं कामं. ते कामं आवरले आणि आता म्हटलं आपल्या गवारच्या शेंगा साफ करायच्या बाकी आहे, तर मग त्या साफ करून घेते.
असं मग उद्या परवा भाजी केली जाईल, नाही तर मग ते काय होतं माहिती आहे का, नरम पडतं हे शेंगा. त्याच्यामुळं मी आता पूर्ण क्लीन करून घेते. घरातले बी काही कामं नाही आहे आता आवरायचे आणि संध्याकाळी स्वयंपाक पण नाही करायचा आहे मला. सकाळची भाजी पडलेली आहे आणि मी 2-3 दिवसापासून आहे ना डाईटवरती जेवण करत नाही आहे. सकाळी पण मी एकच पाव खाल्लेला आहे, एक दीडच पाव खाल्ला मी सकाळी, पण जास्त जेवण करत नाही आहे. आणि शेंगा साफ केल्या तेवढ्यात आमचे साहेब म्हणताय चल आपण टेरेसवरती जाऊ, आणि भरपूर दिवसापासून गेलेलं नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे चल करते चल. वरती जातोय आम्ही मस्त गप्पा मारायला. आणि बाहेर आहे ना अजिबात हवा लागत नाही, गरम होत आहे. बेटा दरवाजा लावून यायचा तू जर आली तर. ही चप्पल आणली का माझ्यासाठी?
ठीक आहे मग सांगून द्या त्यांना.
वरती आली तरी थकल्यासारखं झालं. डायरेक्ट तिसऱ्यावरती हवा लागते वरती, खाली अजिबात हवा लागत नव्हती. आणि आमचं खापर आहे ना बाहेरच पडलेलं आहे पूर्ण पोळ्यांचं. आम्ही सोलर बसवतोय, अर्ध काम झालेलं आहे पूर्ण. शेजारची पण बसवत आहे आणि आम्ही पण बसवतोय. आणि मागे लग्न आहे, जेवायला बसलेले लोक. हळदीचा कार्यक्रम आहे वाटतं त्यांच्याकडे. आणि तिकडे मुलं खेळत आहे ग्राउंडमध्ये. पुढून दाखवते. संध्याकाळचं वातावरण इतकं भारी वाटतं ना वरती. नाही. शेंगा साफ करून झालेल्या आहे माझ्या आणि अंधार पण झालेला आहे आता थोडंसं. हे बघ. आता जाते मी खाली. तर चला, मच्छर बी चावायला लागून गेलेले. बसलो होतो आम्ही गप्पा मारत, पण मच्छर इतके चावताय ना, खूपच मच्छर चावताय. आणि तुम्हाला दाखवते मी आईस्क्रीम पाणीपुरीचे गाडे लागलेले. हे बघा, सर्व दुकानं लागलेले. पावभाजी, आईस्क्रीम, पाणीपुरी, वडापाव, समोसा, जे पण घेतलं ते, जे घेतलं ते भेटेल. आपल्याला जे पाहिजे ते आहे आमच्या स्टॉपला, चंदू अण्णा चौकला.
आणि इकडच्या साईडला पण दुकान आहे, जिकडे निंबाचं झाड दिसतंय ना, तिकडे सुद्धा दुकान आहे, भरपूर दुकान आहे. जाते आता खाली, मच्छर खूप चावायला लागलेले आहे बाबा. चपात्या बनवल्या. भाऊ आलेला होता, त्याला डब्बा दिला मी आणि तो घरी काही येत नाही, डब्बा द्यावा लागतो मला. तर पोळ्या करून दिल्या मी, काही पावभाजी दिली थोडीशी, काही 5-6 पाव देऊन दिले, त्याचं होऊन जाईल. आणि त्याच्याबरोबर माणूस राहतो तो मग यायचा कंटाळा करतो तो, या आणि जा. इथून बस स्टँड खूप लांब आहे, त्याच्यामुळं तो घरी येत नाही. 5-6 चपात्या करून दिल्या आहे. आता मस्त भाजी वगैरे घेऊन घेतो, जेवण करून घेतो आणि मग सकाळी लवकर जावं लागतं त्याला, त्याच्यामुळे येत नाही मग तो. तर गुड्या गेले मी स्कूटी फिरवायला, मी तोपर्यंत बसते. कृष्णाचं झालंय वाटतं, कृष्णाचं झालं वाटतं जेवण. मी गेली ना तोपर्यंत त्याने जेवण करून घेतलं. कृष्णा करतोय अभ्यास. जेवण वगैरे झाले, मी काही जेवण केलं नाही, मी काकडी वगैरे खाऊन घेतलेली आहे. आणि बाहेर आहे ना डीजेचा आवाज येतोय, तर त्याला मी हॉलमध्ये बसवते अभ्यास करायला, गुड्याला पण बसवते अभ्यास करायला. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, छोटाच व्हिडिओ आजचा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.